जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात मृतदेह घेऊन अंतिम संस्कारासाठी गाठली स्मशानभूमी. akkalkuwa तालुक्यातील मोरांबा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रोजकुंड येथे एका मयताला अंतिम संस्कारासाठी स्मशानभूमीत नेत असताना नदीवर पूल नसल्याने कमरे एवढ्या पाण्यातून जीव धोक्यात घालून गावकऱ्यांना व नातेवाईकांना त्या पुराच्या पाण्यातून वाट काढावी लागली. रोजकुंड गावाची लोकसंख्या 1630च्या जवळपास आहे. गेल्या अनेक दिवसांपासून akkalkuwa तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने रोजकुंड गावाला लागूनच असलेल्या नदीला पूर आलेला. गावातील एक व्यक्ती मयत झाल्याने नातेवाईकांना या पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून अतिशय भीषण परिस्थितीत स्मशानभूमी गाठावी लागली. गेल्या अनेक महिन्यांपासून येथील ग्रामपंचायत मार्फत सदर नदीवर पुलाची मागणी करण्यात आलेली असून तरी देखील अद्यापपर्यंत पुलाचे काम करण्यात न आल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी अंत्यविधीसाठी आलेले बरेच नातेवाईक नदीच्या दुसऱ्या काठावर बसून राहिले व काही लोक अंतिम संस्कार करण्यासाठी नदी पार केले. मरणानंतर देखील मरण यातना पाहून मन हेलावून टाकणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.